Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
फक्त खाली पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाचा प्लॉट आहे की गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षीचा प्लॉट मला थोडा वेगळ्या पद्धतीने दिसतोय. गेल्या वर्षी माझ्या पानाला प्रत्येक पानाला दावण्याचा स्पॉट होता, तर ह्या वर्षी जर बघितलं तर एक पान स्पॉटचं नाही. पण जेवताना अन्न बदलतो, मग शेती करताना का बदलत नाही असं थोडंफार?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी रोहिदा जगताप. मी आलेलो आहे हिंदवी एंटरप्राइजेस यांच्या माध्यमातून धोत्रे गावातून कापशेवाडी गावामध्ये, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर मी आलेलो आहे माणिकचमन द्राक्ष या प्लॉटमध्ये. हा माझा स्वतःचा घरचा प्लॉट आहे. तर आपण पहिल्यांदा आमच्या वडिलाचे त्यांनी जी प्लॉट सक्सेस केलेला आहे त्यांच्या आधी ओळख करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव हरिश्चंद्र बलभीम जगताप, राहणार कापशेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. ही जी द्राक्षाची बाग आहे जवळजवळ सात वर्षाचं पीक आहे. हे सात वर्षाचं पीक आहे, हे आता आठव्या पिकाला लागलेलं आहे. सात पिकं मी पूर्ण खाल्लेले आहे ते. आता हे आठवं पीक आहे. ह्याच्या अगोदर गेल्या वर्षी आम्ही शेवट शेवट थोडं जैविक Rama Agrotech वापरलेलं आहे. त्याचा अनुभव आम्हाला आल्यामुळं आम्ही सुरुवातीपासून ह्या बागेत जी काय रासायनिक खतं औषधं आहेत ती पूर्ण बंद करून जैविक पर पूर्ण भर दिला आहे. आणि तुम्ही बघू शकताय ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला आता हे फक्त खाली पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाचा प्लॉट आहे. पाणी कुठंतरी थोडंसं दबायला लागलेलं आहे, अजून पूर्ण पाणी काय दाबलेलं नाही. आणि पाणी दाबल्यानंतर माझा एक विश्वास आहे की गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षीचा प्लॉट मला थोडा वेगळ्या पद्धतीने दिसतोय आणि दिसलाय. तुम्ही बघत राहा आणि बघितला बी आहे, तुम्ही बघणार बी आहात.
बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आपल्या भागातल्या किंवा बाहेरच्या भागातल्या की केमिकल शिवाय शेतीच होऊ शकत नाही. तर असं काय आहे का, Rama Agrotechच्या प्रोडक्टवर शेती होऊ शकते का?
चुकीचा आहे संदर्भ. ही कसं आहे माहिती आहे का, हे जुनं ते सोनं माणसं पहिल्यापासून त्याच ह्याच्यावर भर पडले. त्यांना ह्याचा अनुभव नसल्यामुळं, त्यांनी ते वापरलं नसल्यामुळं ह्या गोष्टीतला त्यांना कुठलाही अनुभव नाही. त्यांनी फक्त अनुभव घ्यावा आणि ह्या गोष्टीवर त्यांनी थोडं पाठपुरावा लक्ष द्यावं. अनुभव घेतल्याशिवाय कळत नसतं.
त्यामुळं आपण त्यांना समजावून सांगण्यापेक्षा त्यांनी समक्ष येऊन बघावं आणि नंतर त्यांनी त्यांच्या त्यांच्या मार्गानं चालावं. असं काय नाही की जैविकनं खरंच चांगलं आहे, आरोग्याला चांगलं आहे. जे काय आपल्याला रोग होते तर कॅन्सरसारखं, ह्या रोगाला पाठीबळ द्यायसाठी हीच आपण हीच द्राक्षे खातोय, तीच वेदना करतोय, काय नाही त्या वस्तू वापरतोय, त्याच्यामुळे ह्या गोष्टी घडत चालल्या असत्या. त्यामुळं आपण शेतकऱ्यांना आपल्या शेतीला थोडं सुधारित होण्यासाठी आपण कसं करावं लागेल, काय करावं लागेल, थोडा रासायनिकपासून थोडा बाजूला सरकावं लागेल आणि ह्या गोष्टी थोडा विचार बी करावा लागेल. कसं आहे माहिती आहे का, ज्या ज्या गोष्टी आपण जे करत आलो आतापर्यंत, की ज्या लोकांना वाटतं याला रामा ॲग्रोटेकचं आपण वापरलं तर ह्या गोष्टीवर हे खरं आहे का, त्यासाठी मी स्वतःनं स्वतःचं आपल्या घरचं असल्यामुळं प्लॉट आपला स्वतःचा आहे आणि त्या स्वतःच्या प्लॉटवर स्वतः आपण स्वतः लक्ष द्यायचं. गेल्या वर्षी आपण थोडं वापरलं होतं, त्यावेळेस अनुभव आला, आल्यामुळं ह्या वर्षी आपण पूर्णपणे रामा ॲग्रोटेकचं जे काय असेल, जे सृष्टी असेल, बायोसमृद्धी असेल किंवा ज्ञानशक्ती असेल, छाटणीच्या वेळेस काय करायचं, माग पा प मदंत्रीच्या वेळेस फुगवण्याच्या काय झिरो बावन्न चौतीस लिक्विड असेल किंवा साठ वीस असेल, अनेक प्रकारचे आपल्याकडे प्रोजेक्ट आहेत. आणि ते आतापर्यंत मी वरून सायझर काय फवारलं आहे, निम निमकरंज फवारलेलं आहे, आतापर्यंत द्राक्षे स्पेशल गाव औषधं फवारले ती, त्याच्यापासून बागेला एक पॉईंट सुद्धा फरक वाईट झालेला नाही. उलटं गेल्या वर्षी माझ्या पानाला प्रत्येक पानाला धावण्याचा स्पॉट होता, तर ह्या वर्षी जर बघितलं तर एक पान स्पॉ स्पॉटचं नाही. कारण का बराच स्पॉट मी आता ह्या वर्षी सगळे सगळं जेवढं आहे तेवढं निमेच्या पुढे आधी स्वतःनं करायचं ठरवलं आणि मगच लोकांच्या मनात रुतावं किंवा त्यांनी करावं ही आपली एक इच्छा आहे. ह्या हिशोबानं मी स्वतःची एक पाच एकर द्राक्षी फक्त स्वबळानं काय होईल ते होईल म्हणून मी स्वतः केलेली आहे.
मित्रांनो, हा रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनावरती एवढा भारी आणि एवढा देखणा प्लॉट आलेला आहे. त्यामुळे ह्यात कोणत्याही प्रकारचा रोग किंवा सनबर्निंग कुठल्याही प्रकारचे नाही. तर ह्याला पहिल्यापासून जे ट्रीटमेंट आहे ते पूर्ण रामा ॲग्रोटेकचं आहे. जे पहिलं ट्रीटमेंट होतं आपलं पोंग्या अवस्थेमध्ये, त्यावेळेस आपण ह्याला घड जिरू नये म्हणून रामा गोल्डचा फवारणी केली होती. परत आपण रामा मॅजिक पाकळी लांबण्यासाठी फवारणी केली होती आणि खालून ज्ञानशक्ती बारा एकसष्ट एकोणीसशे एकोणीस झिरो बावन्न चौतीस साठ वीस सृष्टी सायझर द्राक्ष स्पेशल अशा बऱ्याच उत्पन्नाचा मारा केला आहे. आणि आठ दिवसाच्या अंतरानं पूर्ण निमकरंज आणि गटमोट निमचा स्प्रे पूर्ण घेतलेला आहे या प्लॉटवरती. ह्याच्यावर कुठल्याही प्रकारचा बाधिकार किंवा क्रॉचिंग कुठल्याही प्रकारचे आलेलं नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट वापरण्यासाठी एकदम चांगली आहेत आणि ती तुम्ही वापरावी अशी आमची अपेक्षा आहे.
कसं आहे, लोकांचा जे एक भ्रम आहे की बा बुरी जात नाही, बुरी आल्यावर घरात घुसते. आतापर्यंत अनेक जातीची औषधं वेगळ्या वेगळ्या पद्धतीची जी काय रासायनिक औषधं आहे ते त्याच्यावर बुरी जावी म्हणून पळते ती लोक शेतकरी आतापर्यंत. आणि मी स्वतः पळालो, आज सहावं सातवं पीक आहे, पण ह्यातनं बुरी ही कुठंतरी पानाआड राहतेच आणि जात नाही. मग मला एक सांगा की तुमची बुरी जर एका जातीने जात असल्यावर तुम्ही एक का वापरत नाही? तुमचा जर भरम असेल बाबा ही जे रासायनिक खतामुळं की नुसती बुरी लुणाच मारल्यावर जाते की एवढं भारी औषध मारल्यानंतर तुम्ही चार चार हजाराचे औषध वापरताय आणि त्याला वापर, मग त्याच्यापेक्षा ही जैविक ह्या जातीचं तुम्ही साधं निमकरण थोड्या थोड्या पैशाचं जर वापरलं तर तुम्हाला कशाला एवढे पैसे घालावं लागतात? मग कशाहून तुम्हाला कळलं की ह्याच्या अगोदर की बुवा तुम्ही एवढी सगळी औषधं वापरली, कुठल्यानं तुमची बुरी गेली, ह्याला मला एक सांगा. मग थ्रिप्ससाठी अनेक जातीचे तुम्ही मोठी मोठी भारी भारी औषधं वापरली, मग त्याच्यापेक्षा तुम्ही जैविकमधनं बी काय अनेक प्रोजेक्ट आले, तर असं काय मी सांगत नाही हीच मी वापरला आणि ह्याच्यानंच नीट सगळी पूर्ण झालीच नाही, पण आपण बी असंच काय ते थोडं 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 बदलत बदलत गेलं तर आपलं जीवन बदलून जाईन, आपला खर्च कमी होईल आणि आपलं उत्पन्न वाढून. आपण म्हणतो की शेतीच परवडत नाही, शेती कशी परवडत नाही? आपण थोडं सगळं बदलायला पाहिजे. आपण जेवताना अन्न बदलतो, मग शेती करताना का बदलत नाही? असं थोडंफार विश्वास ठेवायला पाहिजे कुठेतरी आपण या कुठल्या तरी गोष्टीवर. मग आपण विश्वास नाही ठेवल्यामुळं हे आपण जी तोट्यात चालू आहे फक्त ह्याला एवढंच कारण आहे, फक्त तुम्ही कुठंतरी थोडं बदलायचं शिका आणि विश्वास ठेवा. आता मी स्वतःना माझ्या शेतीला विश्वास ठेवला आहे, माझं बदललंय, मग तुमचं का बदलणार नाही? हे योग्य आहे. असं काय एखाद्या एखाद्या शेतकऱ्याला किंवा कस्टमरला वाटत असेल बा हे काहीतरी वेगळं असेल किंवा काहीतरी आहे, तर त्या कस्टमरनं किंवा त्या शेतकऱ्यानं आमच्या इथं यावं. आमच्या एक बार्शी तालुक्यात जमीन आहे आणि ती यावली हद्दीमध्ये आहे आणि त्यांनी येऊन स्वतः प्लॉट बघावा आणि ते प्लॉट बघितल्यानंतर त्यांच्या जर त्यांच्या निदर्शनाला आलं की बाबा आपण रासायनिक खतं टाकून एवढा खर्च करून जर आपला प्लॉट तसा नसेल तर तुम्ही येऊन स्वतः बघा आणि तुमच्या तुम्हाला जर वाटलं आयला ही खरंच प्लॉट चांगला आहे आणि त्यांचं म्हणणं बरोबर आहे आणि तुम्ही स्वतः त्याची माती परीक्षण स्वतः करू शकता, आतमध्ये त्यात जैविक आहे का, काय दुसरं बाकीचं काय केलं आहे का, त्या शेतीत म्हणजे अडचण काय आहे का, त्या मालावर काय दोष आहे का, काय माल फुगणीत कमी जास्त झाला आहे का, एवढं असताना सुद्धा तुम्ही काय विश्वास ठेवत नाही, तर तेवढं तुम्ही बघा. आणि तुम्हाला जरी हवा असेल, तुम्हाला जर माहिती नसेल तर बा कुठं यायचं कसं, तर तर माझा नंबर तुम्ही लिहून घ्या, पंच्याण्णव अकरा चोवीस अकरा चौऱ्याऐंशी हा माझा नंबर आहे आणि ह्या नंबरला तुम्ही कधीही कॉल करा. मी शेतीतच असतो, कधी तर मी बाहेर गावी जातो थोडं दहा पाच मिनटं, पण मी शेतीत कायमचा असतो.
ज्या शेतकऱ्यांना आपल्या द्राक्ष बागेमध्ये बदल घडवायचा आहे त्या शेतकऱ्यांनी एकदा आपल्या फार्मला भेट देऊन किंवा आपलं औषध दुकान जे आहे ते हिंदवी एंटरप्राइज यांच्या नावानं धोत्रे गावामध्ये आले त्याला एकदा भेट द्यावी, माझ्यासोबत चर्चा करावी आणि आपल्या द्राक्ष बागेमध्ये काहीतरी एक वेगळा जैविक उत्पादनावरती बदल घडावा अशी माझी अपेक्षा आहे. तर मित्रांनो एकदा अवश्य भेट द्या आणि मग विश्वास ठेवा अशी माझी आग्रहाची विनंती आहे तुम्हाला.
शेतकरी मित्रांनो, हा ऐंशी दिवसाचा प्लॉट आहे. तुम्हाला जर पाहणी करायची असली तर एकदा येऊ शकता, इथं पाहणी करू शकता. आणि हा अतिशय उत्तम प्रकारे द्राक्षाचा प्लॉट झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जैविक उत्पादनावरती विश्वास ठेवून एकदा हा प्लॉट सक्सेस करायचा आहे. तर हे जे पहिलं शूटिंग आहे आपल्याला, तर आपण दुसरं बी शूटिंग पाणी उतरल्यानंतर एक तर घेणार आहोत ह्याचं. तर त्यावेळेस बघूया हे जे काय सुधारणा होती. अजून आपले उत्पादन बरेच वापरणार आहोत आपण यात. झिरो झिरो पन्नास आहे, पोटॅशियम सोनाईट आहे, अशी बरेच उत्पन्न आहेत. तर आताशी पाणी उतरण्याची स्थिती चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघूया आपण अजून काय ह्यात बदल घडतोय, किती चांगला होतोय. पण सध्या जर बघण्याजोगा प्लॉट आहे आपला सध्या इथे.
माझं तर एक असं मत आहे की जैविक औषधाचा मला तर एकदम चांगला रिझल्ट आला आहे. तर प्रत्येक कस्टमरनं येऊन बघावं आणि त्याचं मार्गदर्शन वेळोवेळ मिळेल आणि मी सांगेल, आणि तेवढं तुम्ही केलं तर बरं होईल. कारण तुमचा जे काय वायपट खर्च चाललेला आहे तो खर्च तुमचा कमी होऊन तुम्हाला उत्पन्नात बी वाढ होईल आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं होईल. एवढं जर तुम्ही केलं तर फार चांगलं होईल. आणि ह्या चालू जी वर्ष आहे ह्या चालू वर्षात मी पूर्ण रामा ॲग्रोटेकचं पूर्ण मटेरियल जेवढं लागतंय आपल्याला, मी म्हणतो फुगवण असेल किंवा तिथे कॅनॉपी असेल किंवा काय जे लागणाऱ्या गोष्टी आहेत किंवा घड फुगवून लांबवून असेल किंवा कुठल्याही गोष्टीला आपण सगळं रामा ॲग्रोटेकचं वापरलेलं आहे. त्याच्यासाठी तुम्ही सुद्धा केलं तर बरं होईल, तुमच्या बी आरोग्याला चांगलं होईल. आतापर्यंतची जी काय बागत जी परिस्थिती होते, कमी जास्त कोपरा जाणे किंवा काय माल कमी जास्त मोठा फुगणे किंवा पाकळी न सुटणे, ह्या जी काय गोष्टी होत्या त्या गोष्टी पूर्ण बाजूला होऊन ह्या वर्षी मला दरवर्षीपेक्षा थोडं वेगळं वाटतं आणि चांगलं वाटतं. माझं मन उलटं रमायला लागलं, कारण रामा ॲग्रोटेकचं औषध ही खऱ्यातनंच चांगलं आहे आणि तुम्ही सुद्धा वापरू शकता आणि तुम्ही येऊन बघू शकता आणि नंतरच तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवा. आम्ही तर ठेवलेला आहे, आम्ही ठेवला आहे म्हणून तर एवढं आम्ही बघतोय, आमच्या डोळ्यानं चांगलं आहे म्हणून. तर तुम्ही सुद्धा ही बघू शकताय आणि करू शकताय.
तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. तर भेटू आपण पुढल्या भागात. तर माझा नंबर आहे सत्याऐंशी सदुसष्ट अडतीस एकोणपन्नास झिरो दोन, हिंदवी एंटरप्राइजेस धोत्री. जर तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये जर बदल घडवायचा असेल तर एकदा हिंदवी एंटरप्राइजेसला एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद. रामकृष्ण हरी. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.